चला आम्ही जातो.
चाललेत का?
Bye bye.
Bye bye.
बरं चालली तर एक नोट दे ना.
नोट काय तू बी हे बघ, घे. लेकरा लेकर लेकर अरे 10 रुपये.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज मी आली आहे काहीतरी विशेष, तर मी आज आली इव्हेंटसाठी. बाकी खूप मैत्रिणी नाही आलेल्या, तर त्यांना सगळ्यांना खूप मिस करते. आणि ज्या आल्यात तर त्यांना आता भेटू आतमध्ये जाऊन. ॲक्च्युली इव्हेंट काय मला माहीत नाही, मला फक्त इन्व्हाइट केलं आणि मी आली. पण तिथे काय आहे, कसला इव्हेंट आहे वगैरे काहीच माहीत नाही आहे. तर सगळं आता आतमध्ये जाऊन कळणार आहे. सो जसं माझ्यासाठी, जसं तुमच्यासाठी सरप्राईज असतं, तसं माझ्यासाठी सुद्धा आजचं हे सरप्राईजच आहे. तर चला बघूयात कोण कोण आलं आहे आणि काय इव्हेंट काय. मध्ये एंट्री केली आहे तरी पण अजून काही कळालेलं नाही आहे की कसं आहे. इकडे थोडंसं काम वगैरे चाललं आहे. खूप छान लॉन्स आहे हा, तर असं छान असा व्ह्यू आहे, पण आतमध्ये माहीत नाही काय चाललं आहे. सगळे येऊन बसतेत. I think start झाला इव्हेंट. तर मी इकडे आली आहे आणि पण इव्हेंट काय स्टार्ट नाही झाला आहे. आणि माझ्या ग्रुपमधल्या मला मुली दिसल्या आहेत, म्हणजे ज्या इन्फ्लुएन्सर आहेत त्या, तर त्या तिकडे कोपऱ्यात बसल्या. थांबा दाखवते तुम्हाला पण. इथे बसल्यात सगळ्या. सगळ्यांचं आगमन. गप रे तू.
बाई नाही उठू शकत ग. इथं बस माझ्या मांडीवर बस, माझ्या मांडीवर बस.
जरा मला नाही बोलायचं. ऐक ना, फोन केला रिसीव, म्हणते, म्हटलं कुठे आहे, म्हणते तुझ्या मनात.
अरे तुझा ऍक्सिडेंट झालाय.
लय विचित्र ऐकलं होतं. म्हटलं काय कोण आहे? आणि परत म्हटले बघ 2 मिनिटात आले. आलाय का तो? जाऊ दे यार, कुठे बसू आता?
ये ना.
इकडे जागा आहे.
आले आले.
बोल की.
ते लोक कुठे बसले?
सगळे चालत मोस्टली सगळे चालत.
हाय मानसी, क्यूट दिसते तू.
हो,
हाय.
तुझं नाव काय आहे?
दोघी पण मानसी आहेत रे ह्या.
अरे हा, दोघी माणसे आहेत.
<laughs>
नेमकं कोणाला बोलली का?
मी तुला घेतलं होतं कॅमेऱ्यामध्ये, तुला पण घेतलं.
सॉरी. ऐक ना,
वय.
मानसी येते. अरे ते सगळे तिकडे.
हा.
बरं बघते, थांबते काय करतायत.
हा, माझ्यासोबत.
कोण आहे तिकडे? तू ये त्यांना सगळ्यांना इकडे घेऊन मग. हा चल, छान दिसते.
मी छानच दिसते.
<laughs> छानच दिसते. आदित्य मला बोलवत होता, ये बाहेर.
तुम्हाला नाही, तू आली नाही ना. सगळे मस्त इकडनं हात करताय पण नाही नाही आले.
ओ my God, कट्टी.
आज आमची चित्रपटसृष्टी असो किंवा समाजातलं ब्रँडिंग असो, आम्हालाही तुमच्याकडे यावं लागतं सिनेमाच्या पब्लिसिटीच्या वेळी, प्रमोशनच्या वेळी, आणि तुम्ही आमचे चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता. काळानुरूप.
आता भरपूर असं लेक्चर अटेंड केल्यानंतर ना भूक लागली आहे, सो आम्ही आलो जेवायला. आणि 3 बाउल घेतले, तर रसगुल्ला घेतलाय, सॉरी सॉरी, तिथे ठेचा घेतलाय, अजून काय काय घेते बघा.
ए राहुल, ये ये. ही कसली भाजी आहे? पनीर. ही कसली आहे? जागा संपली.
एवढं जेवण सुद्धा यांना पाणीपुरी खायची.
एकच खाल्ली.
रोज. हे बघ, हे बघ, हे बघ, कुठं बसतं एवढं?
हे बघ मी एकच खाल्ली. मी सगळं ट्राय करणार, सगळं. पोट फुटलं तरी चालेल. इकडे काय आहे?
ऐक ना, जे जेवण केले तेच आहे तिकडे.
हा का? आणि हे काय आहे?
हा. अं, टिक्की नसती का?
What is this?
टिक्की.
Tikki chaat.
हो.
मतलब हे कशात येतं? पाणीपुरीमध्ये का?
अरे आपण ती खात नाही का पाणीपुरी, ती टिक्की असते त्या टाईपमध्ये आलूची होती.
हा, घेऊ काय?
खा ना.
ट्राय करू का?
हो.
आलू टिक्की चाट खायची आहे? एक ट्राय करू?
ऑइली पण भरपूर.
व्लॉग चालू आहे का?
हा,
व्लॉग दोन व्ह्यूज आवडतात. तर अशा तऱ्हेने एवढं मोठं ताट खाऊन आम्ही परत एकदा पाणीपुरी खायला आलेलो. त्याला 2 मिलियन व्हायलाच पाहिजेत गोल गप्प्यासारखी.
पण मी सगळ्यांसाठी घेते, माझ्या एकटीसाठी नाही. आणि गोलगप्पा एकच खाल्ला तुझ्या माहितीसाठी. हे बघ कसं तयार केलं, बघ बघ.
नका, हाताने तयार केलं, हाताने. अलीकडे जाळापासून दूर निघाल.
या सगळे ट्राय करा या.
तिथं चम्मच आहे.
नको.
काय ट्राय करा? कांदा हे घरी रोज ट्राय करतो आम्ही. याचं नाव काय?
काय कुणाल हे?
हे वडापाव म्हणू नको.
आलू टिक्की, टिक्की चाट.
वडापाव म्हणाल तुम्ही?
हां हां.
काय काय नाम काय? आलू टिक्की चाट.
त्यांना विचारून सांगितलंस.
हे खा रे खा.
मग
हा हा, ऑइल.
मी सांगितलं होतं ना तुला, तेच बोललो होतो ऑइली असेल.
हम्म.
मावा मावा.
थांबा, देतो देतो ना.
सोसा.
संपली होती, येत आहे.
भेटते.
एक.
Thank you.
Open कर ना.
ओपन करू? इकडे बाजूला हो.
ते बाहेर आले, पहिले फोटो काढून घेऊ ना.
अरे, तू जेवली नाही?
नाही, अजून एक बी नाही घास खाल्ला.
गप्पा.
खरंच नाही खाल्ला.
ते बाहेर आले, फोटो काढून. तुम्ही काढले? तुला नाही घ्यायचं आईस्क्रीम? नाही लागलं ना?
कशाची?
पेमेंट. पेमेंट घ्यायला चाललोय मी. मस्त. मी मगाशीच बघितलं, म्हटलं साक्षी इकडे.
अरे तुला आता बघितलं.
कशी आली? प्रणवने सांगितलं.
अरे हिच्यासोबत आली.
पेमेंट कुठे आहे?
पैसा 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 किती?
आलो घेऊन आम्ही. मग समजेल.
हा नंबर आहे का ग?
नाही, 0330.
नंबर बघ.
हा, मग
काय काय
पैसा.
नंबर नाही विसरायचा.
नंबर काय?
0330. सगळं विसरल ते नाही. अरे,
रस्त्यावर काढलं डायरेक्ट तुला. ए, कुठे आहे गाडी?
ते नाही आहे इथं.
आणि मला थोडं
कुठे गाडी?
अरे, ते बोलली इकडेच आहे.
गेली गाडी.
गेली गाडी पैसे घेऊन.
अरे, गाडीच नाही मिळत आहे. पण ती बोलली बाहेर आहे.
बाहेर येत ना ते, बाहेरच चाललेत ना ते.
अरे मग.
पण प्रतीक्षा गाडी पळायली.
असं वाटायला लागलं गाडी नाही दिसत, असं वाटायला लागलं गाडी पळून गेली पेमेंट घेऊन. बरंच असते, 2-4 लाख असेल, नाही जास्त असेल ना.
हम्म.
आज एवढे सगळे क्रिएटर्स, आज एवढे सगळे क्रिएटर्स आलेले, सगळ्यांचं मिळून पेमेंट पूर्ण गाडी भरून असेल.
ए, भेटली का बघ गाडी? गाडी भेटली का बघ?
बघ आले.
गाडी कुठे आहे बघ?
मानसी म्हटलं तिथं पेमेंट ते.
नंबर काय? नंबर काय?
अगं, हे लोक म्हटलं पेमेंट इथंच आहे.
अगं नंबर काय?
0330. पेमेंट शेअर करते. अरे, नाव लिहून दिले.
रेकॉर्डिंग करताय?
<laughs>
हो, नाव सांग.
आता काय करतो? तेच विचारत होते,
नाही, ती ती थांबणार, हिच्यासोबत जातो ना, मग काय करू?
तेच विचारत होते. हो या.
मी म्हणलं की
अरे
हॅलो.
की माझे पैसे, माझे पैसे ते.
ए, इथं
बघ, मी सॉल्व करते.
घ्या.
नाव आहे त्याच्यावर मग.
हा, ह्या
ते मी सॉल्व करते.
एक
बुटक्यावर.
ते काय हो हो.
एक तेरा एक मेरा.
मी सॉल्व करते. तू खाली उभं राहा.
मी उगं बोलत नाही. काय आहे? एवढं पण ज्यानं हात लावल त्याला पैसे.
हा.
हे बघ, हे बघ, लागला बाई.
त्याने हात लावला.
पोरगी आहेस का तू?
त्यानं हात लावा.
बुटकी पोरगी आहेस?
म्हणलं नाही ना, त्यामुळे मी जागेवर हल्लो नाही.
बिनकामाचा रोस्ट झाला असेल.
हा काय पोरगी बरं, फक्त हात लावायचा.
हा, राहुल हे काय म्हणते, जा हात लाव. मी म्हटलं त्यांनी पहिला सांगितलं पोरीने. काळे हा.
देशील कानाखाली.
हालायचं नाही म्हणा जागेवर.
हलायचं नाही,
हा.
तू बी हालायचं नाही.
हलायचं नाही. लागला लागला. नाही नाही नाही, चिटर खेळतोय.
बघा लागल त्याला, माहिती का?
चल, आम्हाला नाही खेळायचं.
इकडे बघ ना, सुसाईड.
पैसा आहे, पैसा आहे, तो जीव खालीवर व्हायला लागला.
हे बर, एक कंडिशन हा राव, होय, एक कंडिशन हा.
अरे फटन.
बरं ऐक की, पटतंय का बघ. एक कंडिशन, पाकिट कुणी पण तुझ्या हातात काढून दाखवायचं, पण त्यातले थांब थांब
हा हा, तू घे ना त्याला. ए, फटन रे.
फाटल पैसे.
थांब थांब.
ती फिरती मला पुन्हा जिंदगीभर मला जुळजुळ पाणी म्हणे.
पाकिट तुझ्या हातात कोण पण काढून दाखवायचं, पण त्यातल्या दोन नोटा निघाल्या पाहिजे.
पोरींनी, पोरींनी.
हा, दोन नोटा मग त्याला भेटले पाहिजे.
ए बाबा, पैसे माझे दोन गेले.
ऐक ना,
म्हणजे माकडाच्या भांडणामध्ये
तू दोन नाही देणार, सगळे देऊन टाकल.
सगळ्यांनी ना घे म्हणाल आता तुला. हे फाड फाड.
फाटलंय, फाटलं. फाडलं. अरे अरे, नाव आहे रे तिचं, असं काय करतो?
मीच पाडलं. कोणतं नाव सांभाळलंय बघ.
बरं ठीक आहे. शांत हा. थांब ना, मला बोलू दे रे केव्हाचा.
हा, तुझा ब्लॉग चालू आहे, सॉरी, घंटाभर माझीच बडबड चालू. तर नक्कीच सबस्क्राईब करा.
अरे.
90च्या पिक्चर मधल्या The end टाकायचं
हा.
सो गाईज, आमचा ब्लॉग संपला आहे.
बघ मला सांग.
आता तुम्ही नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटा. आमच्या पोरीने खूप कष्ट केलंय ब्लॉग काढण्यासाठी आणि मी पण केलेलं आहे, त्यामुळे मला पण थोडं प्रेम द्या, तिला पण थोडं द्या.
ब्लॉग संपलाच नाही पण.
आणि <laughs> तुम्हाला कसं वाटला ब्लॉग आमच्या पोरीचा ते नक्की सांगा कमेंट करून.
आपण बोलतो ना किती आहे.
हा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you, bye bye.
Bye bye.
चल ना मध्ये जाऊन. ये रे, ये रे, ये प्रतीक्षा, ये 1 मिलियन प्लस आहे.
अहो.
ए,
चला, आम्ही जातो.
चाललेत का?
Bye bye.
Bye bye.
बरं, चालली तर एक नोट दे ना.
नोट काय तू बी हे बघ, घे. लेकरा लेकराले
दाची दाची, घे घे घे.
अरे 10 रुपये लेकराला असतेच, गप्प बस.
अरे ते राहिलं 5-5 रुपये वाटून खाऊ म्हणून.
इकडे इकडे.
तू तुरतुरे खा.
ए, जा तू जा.
इकडे दे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
नको ये तू.
रागा रागात 500
जाऊ दे, तेच बाद झाले, चल.
रागा रागात 500ची नोट आली बघ, सांभाळून ठेवते.
येऊ दे, पुण्य कमाव.
Bye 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 bye
रागा रागात नाही, प्रेमा प्रेमात आली.
ठोका सबस्क्राईब.
bye जीजू.
Bye bye.
Bye.
Bye bye.